Hello, good morning friend. मित्रांनो, today we are going to learn how to create a spelling instantly. मित्रांनो, स्पेलिंग तयार करा झटपट. सर, मला तर काही येत नाही. फक्त मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला पूर्ण बाराखडी पाठ झालेली आहे असं मी समजतो, पण त्याच्या पुढे एखादं नाव आपण घेत असताना किंवा एखादं नाव लिहितो आपण किंवा एखादं वाक्य तयार करतो, तर त्यासाठी आपल्याला spelling creation is most important in your English language. चला तर आज आपण सुरुवात करूया. बघा, इथं Create spelling instantly म्हणजे काय मित्रांनो, तर स्पेलिंग तयार करा झटपट. बरं, कशी करायचं सर? आता एखादं मी इथे या ठिकाणी वाक्य लिहितो तर ते किंवा शब्द लिहितो, तर तो शब्द आपण कसा तयार होतो? आपण इंग्रजी बाराखडी पाठ केली ना, मग तुम्हाला तर यायलाच पाहिजे. सर, मला येत नाही. First of all, I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel and watch full video, don't skip. जर तुम्हाला वाटते ना सर मला इंग्रजी यावी, तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. पाहिल्यानंतर जर व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण सुरुवात करूया की बघा या ठिकाणी आणि हे करत असताना मित्रांनो आपल्याला कसं माहिती का, आता किती एक वाक्य लिहितो मी की देव तुम्हाला आशीर्वाद देवो. आता कसं लिहिणार मी बघा, पहा इथं देव एका आपण जनरली बोलणार वाक्य लिहितो, तुम्हाला सांगतो, मग त्याची स्पेलिंग कशी तयार बघा. देव तुम्हाला, देव तुम्हाला आशीर्वाद, आशीर्वाद देव, देव. आता पहा इथं आशीर्वादला आपण काय म्हणतो हे लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, आता देव म्हणजे तुम्हाला माहिती आहे गॉड, पण आपल्याला हे पहा, मग असं काय इथं देवासाठी आपण काय गॉड. आता हे लिहित असताना लक्ष द्या, गॉड GOD. GO म्हणजे गो नाही तर गोड म्हणतात नाही. जेव्हा आपण या ठिकाणी ना या ठिकाणी व्यंजन येतं का नाही एखादं, त्या पुढे आपल्याला गोवा म्हणायचं, गोवा. हे पहा गॉड. आता नंतर हे तुम्हाला झालं, हे आशीर्वाद देव काय, ब्लेस. ब्लेस म्हणजे आशीर्वाद. God bless, BLESS, bless. आणि यू तुम्हाला म्हणजे you, God bless you.
आता हे सर्व वाक्य झालं, पण आपल्याला बऱ्याच ठिकाणी आता पहा, आपण नाव लिहितो मुलांचे, तर नाव लिहित असताना आपल्याला बऱ्याच चुका होतात. मग sir, how to create spelling? चला, मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. आता समजा मी एक नाव लिहितो इथं, नाव सांगा, साधं नाव पहा, सुनीता. इथं पहा, सुनीता. आता लहान लहान मुलांना कसं आहे माहिती का, ही स्पेलिंग क्रिएट करताना बऱ्याच ठिकाणी अडचण येतात. पण मित्रांनो, तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की इथं आपल्याला स साठी आपण काय घेतो? एस, बरोबर आहे, व्हेरी गुड. प्राची, सांग बरं, स काय साठी बेटा? Yes, very good. आता एस आलं, मग उकारसाठी काय येतंय? You, very good. आता पहिला उकार असल्यामुळे आपल्याला यू घ्यायचं हे लक्षात. दुसरा असेल तर डबल घेतो, पण इथं काय येईल? सू साठी एस यू, सू. पहिलं समजलं तुम्हाला हे एस यू. आता न साठी एन, छान. आणि एल साठी आय, सुनी. आणि तासाठी टी, ता. किती सोपं आहे. पण लहान मुलांना हे समजत नाही, सर, उकार आला तर काय घ्यावं, वेलांटी आली तर काय घ्यावं, काना आला तर काय घ्यायला. काना आला तर आपण ए घेतलं, वेलांटी आली तर आय घेतलं, उकार आला तर यू घेतलं. हे असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचं वाक्य, एखादं नाव सांग मला. Please tell me one name of students. नाव सांग. आता रमेश, एकदम सोपं घेऊ आपण. तुम्हाला कसं आहे, आपल्याला सोप्याकडून अवघडाकडे जायचं आहे, लक्षात ठेवा. आता पहा, मग लहान मुलं, सर आम्हाला येते हो. नाही मित्रांनो, इथून ही सुरुवात आहे तुमची. बघा, हे र मे रमेश. आता इथं मी पट फास्ट मध्ये सांगावा. र साठी काय मुलांनो? Are, very good. आणि त्यामध्ये हे लक्षात ठेवा की आपल्याला प्रत्येक वेळेस एखाद्या माणसाचं नाव किंवा एखाद्या ठिकाणाचं नाव किंवा गावाचं नाव लिहिताना ते आपल्याला कॅपिटलमध्ये पहिलं अक्षर काढायचं, लक्षात ठेवा. आता आर साठी काय आपण घेतलं? र साठी आर घ्या, आर एच र. आता म साठी एम. आता या मात्रा काय? काना मात्रा, मात्रा म्हणजे डोक्यावर. मग काय येईल? मे, ई, रमे आणि श. आता यस, यच लिहायचं आपल्याला, हे लक्षात ठेवा की यस लिहायचं नाही, रमेश. आता एवढं झालं हे स, पण हे सशाचं स आहे मित्रांनो. काय आहे? सशाचं स. आणि जेव्हा आपण श म्हणतो का नाही, षट शामर्गा श, ते आपल्याला यशच लिहायचं, श. हे आपल्याला आलं पाहिजे. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत मुलांनो. Small things is most important. पण त्या आपल्याला डोक्यामध्ये अशा फिट करून ठेवायच्या आहेत की सर मी तुम्हाला आपल्याला काय सांगत आहेत. पुढचा एक शब्द सांग. आता सोपं सोपं घ्या, गणेश. गणेश.
बऱ्याच मुलांना या ठिकाणी मला वाटतं की स्पेलिंग तयार झाले असेल. माझे दुसरीपासूनची मुलं स्पेलिंग तयार करतात. मी सांगत असतो मुलांना काय करा, उद्या येताना काय करा, 5-50 एक नाव मुलांचे, गावाचे, भावाचे, नाही सगळ्यांना मुलांचेच नाव लिहून मग ते शोधतात, आईचं नाव, पप्पाचं नाव, बहिणीचं नाव, एवढं शोधून शोधून ते स्पेलिंग तयार. मग ते स्पेलिंग तयार करा. इथून सुरुवात आहे. माझे मुलं इंग्रजी का बोलतात मुलांनो, त्यांना काय असं मी शिकवलं त्यांना असं की ही सुरुवात आहे. इथून ही तुम्हाला पण तुमच्या मुलांना शिकवण्यासाठी इथून सुरुवात करायची आहे की आपल्याला सुरुवातीला सोपे सोपे नावं द्यायचे आणि कर बरं स्पेलिंग काका, मग काय म्हणते के ए के, किती सोपं आहे. मामा MAMA, काकू KAKU, काकू, व्हेरी गुड. आता पहा गणेशचं काय पहिल्यांदा सुरुवातीला पहा, ग साठी काय मुलांनो जी, व्हेरी गुड, जी ए ग. ने साठी एन. आता उकार काना मात्रा हे पाठ पाहिजे. इथं काय दिलं आपण ई म्हणजे ग ने. आणि शे साठी काय येईल SH, very good, SH म्हणजे श. इथं फक्त एस लिहायचं नाही, मग इथं काय होतंय सशाचं स येते, मग ते नाही लिहायचं मित्रांनो, आपल्याला काय लिहायचंय श, गणेश. पुढचं शब्द नाव सांग. आता हे पहा मोठं नाव घ्या आपण, राम प्रसाद. हे पहा राम प्रसाद, राम प्रसाद हे लिहित असताना कसं लिहायचं सर, मग ही स्पेलिंग कशी तयार करू, एवढं मोठं नाव लहान मुलांना होत नाही. मग सांगतो मी आता र साठी काय नाव बघा, लक्ष द्या इथं, र साठी काय आर, आर ए र, बरोबर आहे. म साठी एम, राम. आता प्र साठी पहा, हे लक्षात ठेवा, पी येते सर, प म्हणजे पी पतंग प येते मला, पण प्र प्र P R, P R A प्र, राम पी आर ए प्र. आणि सा साठी एस ए, प्रसा झालं. आणि द साठी D, Ramprasad, R A M P R A S A D, very good. आता पुढचं घ्या गौरी. आता हे नाव पहा, हे गौरी. या ठिकाणी मित्रांनो दोन मात्रे आलेले आहेत. हे कसं लिहा सर, तुम्हाला तर अवघड प्रश्न पडला. लहान मुलांना, लहान मुलांना प्रश्न पडू द्या. प्रश्न निर्मिती केल्याच्या नंतरच आता आमचा एखादा पाठ झाला ना, तुम्ही सांगतो मुलांनो या पाठावरती 20 प्रश्न तयार करा, 20 मुलं तयार करत. आता एक छोटंसं गाव होतं, त्या गावामध्ये 4-5 गणेश नावाचा शेतकरी राहतो. मग काय त्या गावातील कोणता त्या शेतकऱ्याचे नाव सांग, नाव काय होते असं मग उत्तर द्या म्हणच त्या शेतकऱ्याचे नाव गणेश होते. किती असे सोपे सोपे प्रश्न घेऊन आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न निर्मिती करायची असते. मग या ठिकाणी गौरी शेत काय, आता गौ, गौ म्हणजे काय जी ए यू, गौ, व्हेरी गुड, जी ए यू हे आपल्याला पाठ करायचं आहे. आता जी ए यू गौ, के यू कौ असं, आणि रीसाठी गौरी आर आय झालं गौरी. आता पहा इथं पुढे पहा विश्वास, पहा विश्वास. आता हे कसं लिहायचं सर? विश्वास लिहित असताना आपल्याला सुरुवातीला व्ही I लिहायचं आहे. व्ही, व्हीचं व आणि वेलांटी व्ही आणि श्वास श्वा, एस एच श. पहिलं श आलं ना, श, विश. हे सर VIS नाही, पण यश एच यश एच म्हणजे काय होईल की त्या ठिकाणी आपल्याला श लिहित असताना यश आलं पाहिजे. विश्व, VISH. आणि वाससाठी काय? विश, विश आलं पाहिजे इथं विश. आणि वासाठी WS. झालं वाक्य. VISHA VISHAWS, विश्वास. पहा, आता पुढे घ्या शेवटचं, महत्वाकांक्षा किंवा महात्मा घ्या. महात्मा, महात्मा हे जोड शब्द आहे. मग sir, how to create it? सोपा आहे ना. म साठी एम घ्या, MA म, हा साठी HA हा, म हा, नंतर त त आणि MA साठी मा. किती सोपं आहे. MA मा, HA हा, टी ट आणि MA TMA टमा, म्हणजे टमा असं आपल्याला त्या ठिकाणी क्रिएट करायचं. It is a most easy way to write English, learning, speak, write, read. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.